रात्रीचा पाऊस पडून गेल्यामुळे आजची सकाळ जरा वेगळीच वाटत होती. मोकळ्या झालेल्या ढगामुळे सकाळची सूर्यकिरणे उगवून आलेल्या गवताच्या पात्यांवर पडून पाण्याच्या दवबिंदूमधून चकाकत होती. बालाघाटच्या डोंगर रांगेतील सकाळचा निसर्गाचा रमणीय देखावा निराळाच होता. सकाळी सकाळी हा प्रदेश निर्मनुष्य असल्याने हरणांना गवत खाऊन आपली भूक भागवणे व सुरक्षित निवारा शोधणे गरजेचे असते, कारण काही वेळाने या भूभागावर गुरांचे अधिराज्य असते. सकाळच्या वेळेत पक्ष्यांच्या हालचालींना वेग येतो. रात्रभर उपाशी असणारे पक्षी भक्ष्याच्या शोधात हालचाली करताना आढळतात. या दिवसात बऱ्याच पक्ष्यांच्या विणीच्या हंगामामुळे त्यांची पिलांसाठी व घरट्यांसाठी लगबग चालू असते. फक्त पक्षीच नाही तर छोटे छोटे प्राणीसुद्धा हालचाली करताना दिसतात. दुर्मिळ असणारे विविध पक्षी सकाळच्या या वेळेत गवतावरील कीटक खाण्यात व्यस्त असतात. या माळरानावरील छोट्या छोट्या पक्ष्यांवर व प्राण्यांवर बारकाईने लक्ष ठेवून असणारा एक पक्षी शिकारीच्या तयारीत काटेरी झाडावर बसून असतो.
निष्णात व तरबेज शिकारी म्हणून ज्याची गणना मोजक्या काही पक्षात केली जाते असा रेड हेडेड फाल्कन म्हणजेच लाल डोक्याचा ससाणा. Falco chicquera असे या पक्षाचे शास्त्रीय नाव. साधारणतः तीस ते पस्तीस सेंटीमीटर लांबीचा हा पक्षी भारत, श्रीलंका, पाकिस्तान आणि काही आफ्रिकन भागात आढळतो. या पक्षाचे डोके आणि मान लालसर तपकिरी असते. पाठीचा रंग राखाडी, छाती व पोट पांढरे, त्यावर काळसर ठिपके असतात. हा पक्षी अतिशय वेगाने उड्डाण करून शिकार पकडतो, त्यामुळे याची पाहण्याची क्षमता तीक्ष्ण असते. डोळ्यांच्या भोवती पिवळसर वर्तुळे असतात. असाच पिवळसर भाग चोचीच्या अवतीभोवती आढळतो. लहान पक्षी, पक्ष्यांची पिलं, सरडे, उंदीर, खारुताई, मोठे कीटक यांची हा शिकार करतो. मोठे कीटक, उंदीर असे भक्ष्य तो खात असल्याने पर्यावरणातील महत्त्वाचा घटक म्हणून लाल डोक्याच्या ससाण्याकडे पाहिले जाते.